म्हणजे ही जी वादळ छोटी छोटी येतात ती पण खूप मोठी वाटतात. तर मग त्या गोष्टींना खरंच सामोरं जाणं आपल्यासाठी खूप डिफिकल्ट असतं. अचानक तो मग एक दिवस काय झालं, आशेची किरण आली. मोबाईल आता चांगला झालाय, तर आता मी तो वापरायला पण घेते. हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीन मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी एक ब्लॉग तर अपलोड केला होता की माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय म्हणून. तर आज चा ब्लॉग आहे तो माझा मोबाईल रिपेअर झालाय आणि खूप छान पद्धतीने ते मला रिपेअर करून दिलाय. मी खूप खुश झाली हा मोबाईल जेव्हा माझा रिपेअर झाला. पंधरा दिवसानंतर माझा मोबाईल हा रिपेअर झालाय. आणि पहिली गोष्ट तर असं की मी सर्व्हिस सेंटरला पण गेली होती ह्या मोबाईलच्या. तर मग तिथे पण गेल्याच्या नंतर मी विचारलं माझा मोबाईलचा प्रॉब्लेम काय वगैरे, तर तिथे पण त्यांनी मला सांगितलं की हा मोबाईल आता रिपेअर नाही होणार, हा मॉडेलच बंद झाला, त्याच्यामुळे तुम्हाला आता बाहेरच बघावं लागेल किंवा हा मोबाईल चेंज करावा लागेल. तर मी खूप टेन्शनमध्ये गेली होती की मला हा माझा मोबाईल हाच पाहिजे, मला हाच वापरायचा आहे मोबाईल, तर मग कसं काय होईल वगैरे. आणि मग मी भरपूर असं मी राहते तिथे बाजूला मोबाईल शॉप आहे, तर त्या शॉपमध्ये पण विचारलं ह्या मोबाईलचं डिस्प्लेचं, तर सर्वांनी मला चायनाचा डिस्प्ले सांगितला आणि त्याची पण प्राइस मला त्यांनी आठ नऊ हजार रुपये सांगितली. तर मला ती अफोर्डेबल नव्हती, म्हणजे मला ते जमत नव्हतं आठ नऊ हजार रुपये, पण ती प्राइस पण मला खूप मोठी वाटत होती. आणि मग ह्यांचे पण ओळखीमध्ये एक ऑफिसवर ह्यांच्या होता एक मोबाईल रिपेअरिंगवाला, तर त्यांनी पण तिथे विचारलं, पण त्यांनी तोच रेट सांगितला होता. तर मला ते आवडत नव्हतं की एवढी प्राइस भरून मोबाईल रिपेअर करायचा. तर मग मी शांत बसली आणि मी बोली जाऊन दे आता काय, थोडे दिवस विचार करेन. आणि मग फायनल डिसिजन घेतलाच होता मी नवीन मोबाईल घ्यायचा, कारण का मोबाईल तर आजच्या डेटला जास्त गरजेचं आहे, कारण का खरं सर्वांनाच माहिती आहे सोशल मीडिया प्लस आपले रिलेटिव्ह आणि आपले नातीगोती सगळे आता ह्या मोबाईलमुळेच जुळलेली आहेत. तर मला मोबाईल तर पाहिजे. तर मी विचार केला मग आता जाऊन दे, आपण आता मोबाईल घेऊ नवीन एक चांगला. तर मग तो मग एक दिवस काय झालं, आशेची किरण आली <laughs> म्हणजे ते आशेचीच किरण आहे माझ्यासाठी. आणि माझ्या भावाला एक म्हणजे रील दिसली की त्याच्यामध्ये आमच्याच घाटकोपरमध्ये ईस्ट साईडला मोबाईल रिपेअर करतात. तर मग त्याने मला ती दाखवली रील की असं बघ असं असं आहे, तर आपण तिथे जाऊन ना एकदा बघूया. माझ्या भावाने मला दाखवली, तर आपण तिथे तुझा मोबाईल दाखवूया आणि आपण बघू रिपेअर होतोय का असं. तर मग मी तिथे गेलो आम्ही एक संध्याकाळी, आणि मी मिनी ब्लॉग पण त्याचा अपलोड केला आपल्या चॅनलवर. तर मी तिथे गेली आणि त्यांना दाखवलं की माझा मोबाईल असं असं प्रॉब्लेम झालेला, तो फुटला नव्हता, फक्त माझ्या मुलाने असं खेचलं त्याच्यामुळे त्याचा डिस्प्ले बंद झालाय. तर मग ते दाखवल्याच्या नंतर त्यांनी बघितला, मोबाईल चेक केला, म्हणजे एक तास तरी मला बाहेर उभं केलं आणि एक तासाने मग त्यांनी मला म्हणजे माझा नंबर लिहून घेतलेला, इथे सर्व मागे माझी डिटेल आहे.
मोबाईल चेक
तर मग त्यांनी या मोबाईलवर स्टिकर लावून नंबर वगैरे लिहून घेतला आणि मला बोलवलं नंतर आतमध्ये की तुमच्या मोबाईलचा असा असा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे ह्याचा display चांगला आहे, सर्व चांगलं आहे, फक्त आतमध्ये ना त्याच्या ते बाबूने एक असं हे जोरात खेचल्यामुळे ना त्याच्यातली एक चीप असते, म्हणजे असं प्लास्टिक सारखं असतं, ते फाटलेलं. तर बाकी काही प्रॉब्लेम झाला नव्हता, सर्व माझा मोबाईल ओके होता. तर ते बसवायचं होतं त्याच्यामध्ये खरं तर, आणि त्यांच्याकडे ते अवेलेबल होतं आणि मग त्यांनी मला ते करून दिलं आणि फक्त दोन हजार रुपयामध्ये माझा मोबाईल repair झाला आणि मी खूप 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 खुश झाली. आणि दोन हजार रुपयामध्ये पण repair होऊन हा मोबाईल त्यांनी आणि मला त्यातले दोनशे रुपये रिटर्न दिले, म्हणजे त्यांनी माझा अठराशे रुपयामध्ये माझा मोबाईल होता तसा ओके मला करून दिला. आणि खूप छान पद्धतीने माझा मोबाईल आता ऑपरेट होतोय मस्त असा. आणि तुम्हाला दाखवते मी अजून ओपन पण करू. तर माझा मोबाईल असा ऑपरेट होतो आणि छान असं माझा व्हिडिओ वगैरे करायला होतं. तर मग मी खूप खुश झाली. आणि आता मी ह्याचे रबर पण काढले नव्हते, कारण का मला त्यांनी सांगितलेलं आठ तास तरी रबर ठेवायचं, कारण का त्यांनी तो मोबाईल पॅक केला होता. तर म्हणून तर म्हणून मी ह्याचे रबर काढले नाही. आणि खरंच आपल्या मिडल क्लास माणसाला हे खूप मोठं आहे आपल्या आयुष्यात, म्हणजे ही जी वादळ छोटी छोटी येतात ती पण खूप मोठी वाटतात.
सारख्या सारख्या
तर मग त्या गोष्टींना खरंच सामोरं जाणं आपल्यासाठी खूप डिफिकल्ट होतं. अचानक एवढ्या मोठ्या अमाऊंटचा मोबाईल घेणं माझ्यासाठी इम्पॉसिबल होतं. आणि मला तरी हे तर तयार होते इन्स्टॉलमेंटवर घ्यायला, पण मला तरी ते नकोच होतं. तर माझा हा मोबाईल repair झाला त्यासाठी मी खूप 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 खुश आहे. आणि आता हा मोबाईल तुम्हाला मी दाखवलाच आहे. तर मी ह्याची तुम्हाला डिटेल पण देते. घाटकोपर ईस्टला स्कायवॉक वरून सरळ जायचं, घाटकोपर ईस्टला स्कायवॉक आहे तिथे. तर मग तिथून उतरलं ना की तिथे ए टू झेड म्हणून नावाचं ते शॉप आहे, तर तिथे खूप छान पद्धतीने हा मोबाईल repair केला जातो. आणि मी तुम्हाला त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तर दाखवलंच आहे, आणि इथे मी बाजूला पण त्या दुकानाचा फोटो लावते. तर मला काय त्यांनी असं सांगितलं नाही की आमची ऍडव्हर्टायझिंग वगैरे करा, पण मी इथे त्याची ऍडव्हर्टायझिंग करते, कारण का जेणेकरून माझ्यासारखी अशी खूप असतील, अशी मिडल क्लास माणसं असतील की आपल्या फॅमिलीचा जास्त विचार करणारे, तर त्यांच्यासाठी ते खूप चांगलं आहे.
असतील.
तर तुम्ही तिथे व्हिजिट करा एकदा आणि तुम्हाला कोणाला प्रॉब्लेम असेल मोबाईलचा तर तुम्ही तिथे बघून तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो. तर असं म्हणून त्यासाठी मी हे तुम्हाला दाखवते. असं काय मला काय त्याच्यातनं फायदा होत नाहीये, तर पण मला तर झालाच आहे फायदा त्याचा. ज्याला गरज आहे त्याला तर त्याचा फायदा खरंच होईल. आणि जे ज्याला माझ्या माझ्या मोबाईल सारखा ज्याचा प्रॉब्लेम झाला त्याला हे खरंच कळेल. आणि माझा मोबाईल आता चांगला झालाय, तर आता मी तो वापरायला पण घेते. आठ तासाच्या वर झाले, त्याचा रबर मी ठेवलाय. तर आता मी ह्याचा रबर पण काढून टाकते आणि ह्याला कवर वगैरे लावून घेते मस्त असं चांगलं. आणि आज मी करणार आहे बिर्याणी, तर मी तुम्हाला ते बिर्याणीची रेसिपी पण आपल्या ह्या ब्लॉगला कंटिन्यू दाखवते. आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहे माझ्या सासरी म्हणजे माझे मामे सासू आणि मामे सासरे आहेत, तर त्यांच्या घरी आम्ही संध्याकाळी आज जेवायला जाणार आहे. आणि ह्यांचा हे पण आज घरी आहेत, कारण का ह्यांना थोडे दिवस जरा सुट्टी दिली आहे, कारण का ह्यांच्या पायाला लागलंय आणि खूप जास्त प्रमाणात लागलंय. ऑन ड्युटी ह्यांना पायाला लागलंय, त्याच्यामुळे त्यांना दहा बारा दिवस जरा रेस्ट करायला त्यांची तब्येत आता झाली आहे. ते आता दोन चार दिवसात ड्युटी पण जॉईन करतील. तर मग त्याच्यासाठी आज त्यांचा मोबाईल परत मला व्लॉगिंगसाठी भेटलाय. तर चला आपल्या कंटिन्यू करूया रेसिपी आपली.
तर मी इथे बिर्याणी मसाल्याचे रेडीमेड पॅकेट यूज केलं आहे आणि त्यासाठी मी एक किलो बासमती राईस आहे ना तो एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे आणि एक किलो चिकन आहे त्याला मी बिर्याणी मसाला लावून आणि दोनशे ग्रॅम दही लावलं आणि थोडंसं पुदिना टाकून मुरत ठेवलेलं एक तासासाठी मॅरिनेशनला. आणि त्याच्यानंतर मग मी हे पाणी गरम करत ठेवलं, त्याच्यामध्ये मी वेलची, लवंग, दालचिनी, जिरं आणि थोडं तेल टाकून पाणी गरम करायला ठेवलं. एका साईडला कांदा मी भाजायला घेतला आहे, म्हणजे हा कांदा आहे तो मी जेव्हा शेवटला बिर्याणीचे लेअर लावणार ना त्याच्यामध्ये मी ते कांदा करपलेला टाकण्यासाठी तो करपायला ठेवला जरा. आणि इथे चांगल्या आता पाण्याला उकळी आली आणि आता मी राईस आहे ना तो त्या पाण्यामध्ये टाकते आणि म्हणजे चांगला असं तो सुट्टा सुट्टा झाला पाहिजे. आणि अर्धा लिंबू पण मी त्या पाण्यामध्ये पिळलं आहे, तर मग तो चांगला आता शिजला पाहिजे, असं सुट्टा सुट्टा एक एक कण झाला पाहिजे. आणि एका साईडला माझा कांदा पण चांगला असं करपला आहे. जेव्हा आपण बिर्याणीसाठी लेअर लावणार आहे तेव्हा हा कांदा आपण त्या बिर्याणीच्या लेअरसाठी वापरणार आहे. तर मी आता परत कांदा भाजायला टाकते तेलामध्ये, कारण का आता जे आपण मॅरिनेशनला चिकन ठेवून दिलेलं आहे बिर्याणी मसाला लावून, तर ते आता आपल्याला ह्या तेलामध्ये चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पाणी वगैरे त्याला सुटलं पाहिजे चांगलं. कारण का त्याची जी ग्रेव्ही आता बनणार आहे ती ग्रेव्ही आपण भाताला लेअर लावण्यासाठी ठेवणार आहे, म्हणजे बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला ती वापरायची आहे. तर मी आता झाकण मारून ठेवून दिले, चिकनला काय पाणी सुटतंच, तर मी अजून पाणी त्याच्यात टाकलं नाही आहे, तर मी दहा मिनिटांसाठी ते बाजूला ठेवलं आहे. आणि इथे भात बघायला आली तर इथे भातसुद्धा आपला चांगला मोकळा मोकळा झालेला आहे आणि अजून थोडा तो शिजायचा आहे. तर बिर्याणीसाठी राईस मुरायला ठेवायचा नाही, म्हणजे स्टीम करायला ठेवायचं नाही. जसा तो मोकळा झाला आहे ना, आता पाणी आटलं आहे, तर गॅस बंद करून एका परातीमध्ये काढून घ्यायचं, त्याला मोकळा करायचा जेणेकरून पाणी त्याच्यातलं सुकलं पाहिजे. आणि आता मी इथे परत दहा मिनिटांनी चिकन बघितलं तर त्याला चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. मी ह्याच्यात पाणी काय ॲड केलं नव्हतं, चिकनला पाणी सुटतंच, त्यामुळे त्याला त्याच्यामध्ये ग्रेव्ही तयार झाली. आणि एका बाजूला मी हा राईस आहे ना चांगला क परातीमध्ये काढून घेतला, जेणेकरून तो मोकळा व्हायला. अजून थोडा त्याला स्टीम द्यायची, स्टीमवर तो शिजायचा बाकी आहे. तर आता मी लेअर लावायला घेणार तेव्हा ते चिकनच्या आपल्या बिर्याणीच्या मसाल्याची त्याला स्टीम भेटेलच, तर तो प्रॉपर तेव्हा तयार होणार. तर इथे चिकन आणि चिकन ग्रेव्ही म्हणजे मिक्सच आहे ते शिजलेलं चांगलं. हा खायचा कलर आहे, मी तो घेतला आहे बनवून. हा पुदिना आहे, हा करपलेला कांदा आहे आणि तो चांगला असा जरा कुरकुरीत पण आहे मध्ये मध्ये आणि नरम पण आहे. आणि इथे कोथिंबीर पण घेतली. आता मी हे सर्वाचं लेअर लावायला घेते. तर सर्वप्रथम मी ह्याच्या भांड्यामध्ये चिकन घेतलं आणि खाली मी चिकन जास्त ठेवते म्हणजे तळाला टोपामध्ये, कारण का ते जे फोडी आहेत तळाला ठेवलेले ते चांगले एका साईडने ना करपतात ते आणि ते चांगले लागतात जरा, म्हणजे छान लागतात खायला. तर ते मी फोडी ठेवल्या त्याच्यामध्ये चिकनच्या. त्याच्यावरून राईस लावते, चिक त्या चिकनच्या फोडीवर राईस ठेवून मस्त असा लेअर बनवते. आणि लेअर बनवल्याच्या नंतर मग त्याच्यावर मी कांदा टाकणार आहे. कांदानंतर मग मी थोडा पुदिना टाकणार. पुदिना मला खूप आवडतो बिर्याणीमध्ये, त्याची जरा टेस्ट आणि त्याचा स्मेल येतो ना तर मला खूप आवडतं ते, त्यामुळे मी पुदिन्याचा जास्त वापर करते. आणि मग थोडी कोथिंबीर टाकून परत चिकनचे पीस टाकून आता थोडी ग्रेव्ही पण टाकली आणि परत सेम प्रोसिजर मी आता करणार आहे. असं करत करत मी सर्व लेअर लावून घेते एका टोपामध्येच आणि छान असं त्याला आता पूर्ण एकदम मस्त अट्रॅक्टिव्ह असं बनवून घेते, कारण का ते बघूनच असं वाटलं पाहिजे की हा बाबा बिर्याणी बनली आहे. भले आपली घरगुती साधी सिंपल बिर्याणी आहे पण ती वाटली पाहिजे असं घरात म्हणजे छान बनवलं आहे असं. आणि आता मी कलर टाकून छान असा स्टीम करायला गॅसवर ठेवून देते. आता ही आपण फक्त दहा मिनटं बारीक गॅसवर ठेवून द्यायची स्टीम करण्यासाठी. तर मग दहा मिनटानंतर मग ती खायला घ्यायची. आणि आता मी कोशिंबीर बनवायला घेते. तर ही मी साधीच कोशिंबीर घेते, कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये थोडं दही टाकून छान असं मिक्स करून घेते. तर कसं बिर्याणीसोबत तोंडाला थोडा रायता बरा वाटतो खायला, तर ते कांदा टोमॅटोचा मी रायता बनवला साधा. आणि एका बाजूला आपली बिर्याणी पण तयार झाली छान अशी स्टीमवर मस्तपैकी छान असा घमघमी सुगंध सुटलेला घरात पूर्ण. आणि मी आता प्लेटमध्ये ती सर्व करून घेते. खूप छान लेअर आलेत त्याला आणि खूप मस्त झालेली बिर्याणी, एकदम भारी झालेली. तर तुम्ही पण अशी बिर्याणी खरंच ग घरी नक्की करून बघा जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर, आणि मला कमेंट करून नक्की सांगा तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि आजचा चिकन बिर्याणीचा बेत कंप्लीट झालेला आहे. तर आजची आपली बिर्याणी स्पेशल थाळी.
आपली बिर्याणीची रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली बिर्याणीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.